नमस्कार, आजची रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, तरीसुद्धा सर्वांच्या आवडीची आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी आठ दहा हिरव्या मिरच्या घेतल्या, एक छोटा चमचा जिरं घेतला आहे, अर्धा छोटा चमचा मीठ घेतला आहे आणि दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहे. लसूण जरा थोडा जास्त वापरायचा आहे यामध्ये आपल्याला. आणि मुठभर कोथिंबीर घ्यायची, त्याच्या कोवळ्या देठासहित घ्यायची कोथिंबीर आणि हे आपल्याला खलबत्त्यात टाकून जाडसर याचं ओबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे. आता हे बाजूला ठेवायचं आणि इथे मी पाच सहा कांदे घेतले आणि ते असे पातळ उभे चिरून घ्यायचे आहे. व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, असे पातळ उभे करून चिरून बाजूला ठेवायचे. आणि त्यानंतर दोन कांदे त्यातले मी चौकोन चिरून घेतले आहे, जसे आपण भाजीसाठी चिरून घेतो ना तसे चिरून घ्यायचे आहे. रेसिपी साधी सोपी जरी असली ना तरी प्रत्येकाची बनवायची पद्धत थोडी वेगळी असते आणि प्रत्येकाच्या हाताची चवसुद्धा वेगळी असते. तर आपण ते दोन कांदे चिरून घेतले. त्यानंतर मी लिंबाच्या आकाराचे छोटे टोमॅटो होते माझ्याकडे, ते दोन टोमॅटो मी इथे कापून घेतले आहे. असे जाडच कापून घ्यायचे जरा, आणि तुमच्याकडे समजा मोठे टोमॅटो असतील तर एकच टोमॅटो घ्यायचा. मग असे आता हे कापून घेतलेलं आपण त्या चॉपरमध्ये टाकायचं, टोमॅटोसुद्धा टाकायचा त्याबरोबर आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि याला असं छान फिरवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा असं थोडंसं जाडसर फिरवून घेऊ शकता. आता जो कांदा मी मी सांगितलं ना मगाशी तुम्हाला की पाच सहा कांदे मी उभे चिरून घेतले, तर ते असे उभे चिरून घेतल्यानंतर ते असे हाताने चुरून घ्यायचे, म्हणजे त्याचे एक एक पाकळ्या मोकळ्या होतात. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं, एक छोटा चमचा हळद टाकली आहे आणि त्यानंतर जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण केलं ना ते पूर्ण टाकून दिलं आणि एक छोटा चमचा ओवा हातावर थोडासा चुरून टाकला आहे आणि याला व्यवस्थित ते कांद्याला लावून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं तसंच सोडून द्यायचं त्याला, म्हणजे त्याला थोडं पाणी सुटतं. आणि मग त्याच्यानंतर आपण गरजेप्रमाणे त्याच्यात थोडं थोडं बेसन पीठ टाकत जायचं आहे आणि असं घट्ट मळत जायचं आहे. पाण्याची गरज इथे पडत नाही, कारण मीठ टाकल्यामुळे ना कांद्याला पाणी सुटतं आणि त्यातच ते पीठ आपल्याला भिजवता येतं. समजा गरज वाटलीच तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा. आणि त्यानंतर मी इथे एक चमचा त्याच्यात भजी, आपली भजी कुरकुरीत होण्यासाठी ना त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि आणि असं पीठ कालवून ते झाकून थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे दोन तीन चमचे तेल टाकलं आहे कढईमध्ये, मोहरी जिरं टाकायचं एक छोटा चमचा आणि थोडासा चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे आपण कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण करून ठेवलं ना जाडसर, ते टाकायचं कढईमध्ये आणि ते एकच मिनटं परतायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात एक छोटा चमचा हळद टाकायची आणि लाल तिखट मी इथे एक चमचा टाकले आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ती टाकायची. आणि एक छोटा चमचा धणे पावडर टाकली आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक छोटी वाटी भरून कच्च्या कैरीचे असे पातळ काप करून घे घेतले होते मी, तुकडे करून घेतले होते. वरची हिरवी सालं काढून टाकायची त्याची आणि ते त्याच्यामध्ये टाकलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हे परतून घ्यायचं. आता ही चटणी अशीचसुद्धा ठेवू शकता तुम्ही किंवा मग त्याचं असं मिक्सरमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून त्याचं वाटण करून घेऊ शकता, असं थोडंसं लिक्विडी. आणि त्याच्यानंतर आपण आता हे बघू शकता असं पीठ जरासं पातळ झालं आहे, त्याला पाणी सुटलं आहे, नंतर पाणी आपल्याला टाकावं लागलं नाही. आता त्याची छान अशी भजी पाडून घ्यायची आणि मध्यम गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत आपण व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. आता याची एक गंमत सांगते. लग्न झाल्यावर पहिल्यांदाच मी जेव्हा पुण्यात आले ना, तेव्हा आम्ही लोणावळा फिरायला गेलो होतो. तेथे पहिल्यांदाच मी khekda bhaji असं नाव वाचलं होतं एका पाटीवर आणि मला khekda bhaji हे काय असतं ना ते तेव्हा असं माहीतच नव्हतं की कांदा भजीलाच khekda bhaji असं म्हटलं जातं. कारण आमच्याकडे, माझ्या आईकडे किंवा माझ्या माहेरी तिकडे आम्ही त्याला kanda bhaji असंच म्हणतो आणि त्याच नावाने ओळखत होतो. पण पुण्यात आल्यात पहिल्यांदाच मला याचं नाव नवीनच माहीत पडलं आणि तेव्हापासून आम्हीसुद्धा आता खेकडा भजीच म्हणतो. पण अतिशय छान लागतात आणि पावसाळ्यात प्रत्येक घरोघरी ही khekda bhaji बनवली जातात. आता ह्या चटणी, आपण जी चटणी बनवली ना त्याबरोबर डीप करून ती भजी खायची, अप्रतिम त्याची चव लागते. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.